अवधूत चिंतना श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. येणारा आपला सर्वांचा उत्सव म्हणजे गुरुपोर्णिमा. गुरुपौर्णिमेपर्यंत एक्केचाळीस दिवसामध्ये आपण काय सेवा करू शकतो? महाराजांसमोर जेव्हा तुम्ही गुरु करणार, एकवीस जुलैला महाराजांसमोर तुम्ही जेव्हा उभा राहणार, तर आपण आपली केलेली सेवा आहे ती महाराजांच्या समोर आपण सांगितली पाहिजे, महाराजांसमोर उभा राहायला गेलं पाहिजे. म्हणून एक्केचाळीस दिवस आपण गुरुपोर्णिमा निमित्त एक्केचाळीस दिवस आहे ती कोणती सेवा करायला पाहिजे. स्वामी चरित्र असेल, महाराजांचं नामस्मरण असेल, या गोष्टी मी आज पूर्ण माहिती सांगणार आहे. संकल्पयुक्त सेवा एक्केचाळीस दिवसाची गुरुपोर्णिमा निमित्त आपण करायची आहे सगळ्यांनी. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे नवीन व्हिडिओ श्री स्वामी समर्थ महाराजांचे गुरुचरित्राचे आणि नवनाथ पारायणाबद्दल माहिती भेटेल. गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म. गुरु ब्रह्मा आहे, विष्णू आहे, महेश्वर आहे, तेच परब्रह्म आहे. आणि गुरुतत्व ही खूप मोठी ताकद आहे. आणि एकवीस जुलैला गुरुपोर्णिमा आहे, एक्केचाळीस दिवस बाकी आता. जेव्हा आपण गुरुमंत्र घेणार, गुरुमंत्र म्हणजे काय? खूप जण विचारतात गुरुमंत्र म्हणजे काय दादा, आम्ही दरवर्षीच गुरु करतो, आम्ही पाच पाच सहा सहा गुरु करतो, मग गुरु करायचं महत्व काय? त्याचे पण सगळे जे व्हिडिओ आहे ते मी आजपासून जे व्हिडिओ आहे ते गुरुपौर्णिमेपर्यंत रोज व्हिडिओ आहे ते टाकणार आहे. आता आपण एक्केचाळीस दिवसामध्ये काय सेवा करायची ते आपल्याला सांगणार आहे आजच्या व्हिडिओमध्ये. एक्केचाळीस दिवसामध्ये तुम्ही संकल्पयुक्त स्वामी चरित्र वाचू शकता, एक्केचाळीस स्वामी चरित्र वाचू शकता तुम्ही संकल्पयुक्त, नामस्मरण जास्त करू शकता. आपण रोज रात्री, कालपासून रोज रात्री साडेनऊ वाजता YouTube channel Shriketan कुलकर्णीवर लाईव्ह आपण महाराजांच्या तीन माळी आणि एक वेळा व्यंकटेश स्तोत्र हे लाईव्ह सुरू केलेलं आहे. सर्वांनी अवश्य जॉईन व्हावं रात्री साडेनऊ वाजता. गुरुमंत्र आपण जेव्हा घेतो, गुरुमंत्र म्हणजे काय? आपण आयुष्यामध्ये कोणतीही शिकत असतो, आपलं आयुष्य आपल्याला कोणी न कोणी गुरु असतो. सगळ्यात पहिले गुरु आई वडील असतात, नंतर आपले शिकवणारे गुरु असतात, नंतर आध्यात्मिक गुरु असतात, व्यवहारिक गुरु असतात, सामाजिक गुरु असतात, धार्मिक गुरु असतात. आणि जे आपल्याला नॉलेज सांगता, जे आपल्याला माहिती सांगतात ते पण गुरु असतात. म्हणून गुरुला, गुरुचं जे महत्व आहे, गुरुला तुम्ही त्या दिवशी गुरुपौर्णिमेच्या दिवशी गुरुमंत्र अवश्य घ्यावा, देहधारी गुरु अवश्य करावा. आतापर्यंत तुम्ही जर केला नसेल कोणताही, तुम्हाला कोणालाही गुरु करायचा असेल, मागचा व्हिडिओ मी टाकला होता, खूप जण म्हटलं मग गुरु कोणाला करायचं, तुम्ही कोणालाही गुरु करा असं काही नाही, तुम्हाला वाटेल त्यांना गुरु करा असं काही नाही, पण एकनिष्ठ राहायला पाहिजे. श्री स्वामी समर्थ महाराज हे विश्वगुरु आहेत, यांचा जर गुरुमंत्र आपण दरवर्षी घेतच असतो.
पण जे देहधारी गुरु आहे तो गुरु करायला पाहिजे. एकदा गुरु केल्यानंतर आयुष्यभर दुसरा गुरु करायचा नाही. दत्त महाराजांनी चोवीस गुरु केले, पण एकनिष्ठ जर आपण राहिलो तर आपल्या सगळ्या समस्या सुटत असतात. गुरु केल्याने आपली आध्यात्मिक प्रगती वाढते. बघा, खूप जण म्हणतात आम्ही महाराजांना गुरु केला, <laughs> श्री स्वामी समर्थ महाराजांना गुरु केला, मग दुसरा गुरु कशाला करायचा? पण देहधारी जो व्यक्ती आहे तो आपल्या गुरु पाहिजे. ते केल्यानंतर आध्यात्मिक मध्ये आपली प्रगती होत असते. जेव्हा देव आपल्या समोर येतो, समोर जर देव आपल्या समोर आला तर आपण पहिले काय म्हणणार? पहिले गुरुचा नमस्कार करणार. गुरु आणि देव समोर असेल तर आपण पहिले गुरूंचा नमस्कार करणार, मग आपण देवाचा नमस्कार करणार. या एक्केचाळीस दिवसामध्ये आपण काय करायची, पूजा मांडणी आहे. महाराजांचा फोटो ठेवायचा, साधी महाराजांचा फोटो ठेवा. स्वामी चरित्र आहे, स्वामी चरित्र वाचताना कधीही हातामध्ये घेऊन वाचायचं नाही. पाटावर स्वामी चरित्र ठेवायचं, रांगोळी काढायची, तुपाचा तुपाचा दिवा लावा, तेलाचा दिवा लावा, अगरबत्ती लावा, धूप लावा वाचन करताना. स्वामी चरित्र हे तुम्ही सकाळी वाचू शकता, सकाळीच वाचलेलं चांगलं आहे. पण ज्यांना जॉबमुळे याच्यामुळे जमत नसेल त्यांनी संध्याकाळी वाचा. एक्केचाळीस दिवसामध्ये तुमचे एक्केचाळीस स्वामी चरित्र होतील. आणि नामस नामस्मरण आहे ते जास्त करावं. नामस्मरण महाराजांना खूप आवडतं. एक्केचाळीस दिवसामध्ये तुम्हाला जेवढ्या जपमाळी करता येईल तेवढ्या जपमाळी करायला पाहिजे गुरुपौर्णिमेपर्यंत. खूप जणांचं असं असतं, गुरुमंत्र महाराजांचा घेतला आपण जपमाळच होत नाहीये, खूप जीवार येतं, जप करावं वाटत नाही. आपलं रोजचं रुटीन असतं पहा, आपण रोज जेवण करतो, हे करतो, हे आपण कधी सोडतो का? नाही सोडत. तसंच आपल्या आध्यात्मिक शक्ती आणि आपलं मन स्थिर राहण्यासाठी आपल्याला रोज आपल्या गुरुचं नामस्मरण करायला पाहिजे. गुरुमंत्र आपण जो घेतला ना तसं नामस्मरण करायला पाहिजे. तुम्हाला आता एक्केचाळीस दिवसामध्ये तुम्हाला जेवढी सेवा करता येईल तेवढं जास्त नामस्मरण करा. स्वामी चरित्राचे तुम्ही रोज स्वामी चरित्र आहे ते पूर्ण वाचा, नाही तर तीन तीन अध्याय वाचा किंवा सात सात अध्याय वाचा. ज्यांना जमत असेल सात सात अध्यायामध्ये तीन दिवसात एक स्वामी चरित्र होतं. तुम्हाला गुरुपौर्णिमेपर्यंत जेवढी सेवा करता येईल तेवढी सेवा महाराजांच्या चरणावर ठेवायची. गुरुपौर्णिमेला जेव्हा तुम्ही महाराजांचा परत गुरुमंत्र घेणार, आणि खूप जण म्हणतात मग डबल डबल का बरं घ्यायचा गुरुमंत्र? रोट रोटेशन आहे. प्रत्येक वर्षी गुरुपौर्णिमा असते बघा. वाढदिवस हा प्रत्येक वर्षी असतो आपला. एकाच वर्षी वाढदिवस करतो का आपण? नाही करत. आपण काय म्हणतो, एकदा जन्मलो समजा, एकाच वर्षी वाढदिवस करतो का? नाही, प्रत्येक वर्षी वाढदिवस करतो, प्रत्येक वर्षी सेलिब्रेशन करतो. तसंच गुरुमंत्र हा प्रत्येक वर्षी घ्यायचा असतो. प्रत्येक वर्षी गुरुमंत्र घ्यायचा. आपल्या गुरूंना घरी बोलवा, त्यांचं पाद्यपूजन करा.
पाद्यपूजन करायचं. पाय असेल ते पाय पहिले स्वच्छ पाण्याने पाय पहिले धुवून घ्यायचे, नंतर दूध असेल दही असेल त्यांनी पाय धुवून घ्यायचे. कारण की गुरूंचं पाद्य तीर्थ हे जर आपण घरामध्ये टाकलं त्याच्यामध्ये खूप ताकद आहे. आम्ही आमचे जे गुरु असतात त्यांचा पण तसंच करतो, त्यांना घरी बोलवतो, पाद्यपूजन करतो, आणि त्याच्यामध्ये खूप ताकद आहे, खूप ताकद आहे. गुरूंच्या चरणामध्ये खूप ताकद असते बघा. त्या पद्धतीने करायचं. एक्केचाळीस दिवसामध्ये तुम्ही नॉन व्हेज आहे ते बाहेरचं खाऊ नका, नॉन व्हेज खाऊ नका. आपली केलेली सेवा कोणाला सांगायची नाही. नामस्मरण जास्त ठेवा. तुम्ही माळ जपमाळ असेल, मनातल्या मनात असेल, जेवढं जप करता येईल तुम्हाला एक्केचाळीस दिवसामध्ये तेवढं जप करा आणि तो जपाची संख्या आहे ती लिहून ठेवा. कारण की जेव्हा तुम्ही गुरुमंत्र घेणार तेव्हा महाराजांच्या समोर तुमचं नाव लिहायचं, गोत्र लिहायचं आणि किती सेवा केली हे महाराजांच्या चरणाजवळ ठेवायचं. तुमच्या घरी तुमच्या घरी महाराजांच्या चरणाजवळ ठेवायची की एवढी एवढी सेवा झाली. आपली सेवा आहे ही महाराजांना सांगा, महाराज आपल्याकडून करून घेत असतात. आणि कसं होतं, आपल्या ह्या धावपळीच्या युगामध्ये कोणाला आता वेळ नाहीये, पण आपल्या जो गुरूंसाठी वेळ काढतो गुरु त्यांच्यासाठी वेळ काढतो. तुम्ही अडचणीत असाल ना तर लगेच फक्त महाराजांचं डोळे बंद करून महाराजांना तुम्ही सांगितलं की लगेच काम होतं. कशामुळं? तुम्ही नामस्मरण केलेलं असतं, महाराजांची सेवा केलेली असती, स्वामी चरित्र वाचलेलं असतं, स्वामी चरित्र असेल हे वाचलेलं असतं. ह्या सात दिवसामध्ये, ह्या एक्केचाळीस दिवसामध्ये तुम्ही गुरुचरित्र पारायण पण करू शकता आपल्या गुरूंसाठी. गुरुसाठी करायचं, काही मागण्यासाठी ना करू, हे पाहिजे ते पाहिजे काही नाही. महाराज मला फक्त तुम्हीच पाहिजे असं म्हणायला पाहिजे. माझ्याकडून सेवा करून घ्या. कधीही महाराजांसमोर उभा राहिलो ना आपण हात जोडून, महाराजांना म्हणायचं महाराज फक्त तुमची सेवा होऊ द्या. या एक्केचाळीस दिवसामध्ये तुम्ही गुरुचरित्र पारायण करू शकता. जेवढे पारायण होतील तेवढे पारायण गुरुचरित्र पारायण करा. सात सात दिवसाचे स्वामी चरित्राचे पारायण करा. नामस्मरण जास्त करायचं. एवढी सेवा जर तुम्ही एक्केचाळीस दिवसामध्ये जर केली तर तुम्ही जेव्हा गुरुमंत्र घेणार एकवीस जुलैला रविवारी महाराजांसमोर तुम्ही जेव्हा बसणार तर महाराजांची मूर्ती तुम्हाला हसलेली दिसेल, हसलेली दिसेल. तुम्ही काही सेवा नाही केली, नुसते महाराजांसमोर जाऊन बसले आणि उभा राहिले, झालं. एक दिवस फक्त गुरुपौर्णिमेच्या दिवशी टुरुक टुरुक सेवा करायची, नंतर काहीच नाही. तसं नाही, अगोदर पण सेवा करायची, नंतर पण सेवा करायची. म्हणून सर्वांना कळकळीची विनंती आहे, गुरुपौर्णिमा रविवारी आहे एकवीस जुलैला, त्या दिवशी गुरुमंत्र कसा घ्यायचा, कसं करायचं ते सगळे व्हिडिओ मी सांगणार आहे. देहधारी गुरु पण अवश्य प्रत्येकाने करावा, कोणालाही करा, पण मनापासून सेवा करायची. झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.